नाशिकरोडला उदावंत ज्वेलर्स दुकानात चोरी, दीड लाखांचे दागिने चोरीस. नाशिक रोड येथील doctor Babasaheb Ambedkar road Guru Nanak petrol पंपासमोर उदावंत ज्वेलर्स या सोने चांदीच्या दुकानात गुरुवारी रात्री अज्ञात चोरट्यांनी शटर तोडून दीड लाखांचे सोने चांदीचे दागिने चोरून नेले. मेरी म्हसरूळ येथे राहणारे योगेश अरविंद उदावंत यांचे नाशिकरोडला उदावंत ज्वेलर्स हे सोने चांदी विक्रीचे दुकान असून दहा जुलै रोजी रात्री दुकान बंद करून योगेश उदावंत हे घरी गेले. शुक्रवारी अकरा जुलै रोजी सकाळी दुकानाबाहेर आपली दुचाकी लावल्यानंतर दुकानात काहीतरी झाल्याचा संशय त्यांना आला. जवळ जाऊन बघितल्यावर दुकानाचे शटर हे कापलेले दिसले आणि दुकानाबाहेर दुकानातील काही वस्तू अस्ताव्यस्त पडलेल्या नदर निदर्शनास आल्या. त्यानंतर त्यांना कळाले की दुकानात विक्रीस ठेवलेले सोने चांदीचे दागिने कुणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेले आहे. यामध्ये दोनशे दहा ग्रॅम वजनाचे चांदीचे देव, चांदीची मूर्ती, पैंजण, चैन, प्रत्येकी एक ग्रॅम वजनाचे सोन्याचे पॉलिश असलेले पस्तीस नग वाट्या, चैन, पोत, नेकलेस असा एकूण एक लाख सत्तावन्न हजार रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केलेला आहे. या ठिकाणी असलेल्या सी सी टी व्ही कॅमेरात सदरचे संशयित गुन्हेगार कैद झाले आहे. त्यानंतर तात्काळ उदावंत यांनी नाशिक रोड पोलिसांना कळविल्यानंतर घटनास्थळी पोलीस दाखल झाले. योगेश उदावंत यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करीत आहेत.
माझं नाव योगेश अरविंद उदावंत. अ, श्री उदावंत सराफ नावाने माझं इथे छोटंसं दुकान आहे. काल रात्री नेहमीप्रमाणे आठ साडेआठ वाजता मी दुकान अ, वाढून घरी गेलो. आज सकाळी साडेदहा ते अकराच्या दरम्यान मी परत आल्यानंतर दुकानाचे शटर फुटलेले दिसले. मग सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये जेव्हा बघितलं, तीन ते चारच्या दरम्यान ती चोरी झालेली आहे आणि सकाळी अ, पावणे चारच्या दरम्यान ते आरोपी इकडनं निघून गेले माल वगैरे घेऊन. तर सरासरी सोन्याचा अठरा ते वीस ग्रॅमचा माल माझा गेला. वन ग्रॅम सोन्याचे दागिने तो जवळजवळ दोन दोन सव्वा दोन लाख रुपयाच्या आसपास तोही गेला. पण ते प्लस काही चांदीच्या वस्तू होत्या, त्याही गेल्या. माझा एकूण एक माझा एवढा सरासरी एवढा अजून तर त्याचे पूर्ण मी कॅल्क्युलेशन नाही केलंय, पण अं, सुमार चार साडेचार लाखाच्या आसपास एवढं नुकसान तर झालंय माझं.